नमस्कार, मी दिव्या हुरकट. महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स मधून बाहेर कसं पडाल या विषयावर आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत एनपीए कन्सल्टंट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक डॉक्टर विश्वास बी पानसे सर. कार्यक्रमात मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
चर्चेला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. डॉक्टर विश्वास पानसे हे मुंबईतील एनपीए कन्सल्टंट प्रायव्हेट लिमिटेडचे प्रमुख आहेत. ते बँकिंग विषयक वित्त सेवा सल्लागार देखील आहेत. डॉक्टर पानसे यांना बँकिंग क्षेत्राचा पस्तीस वर्षांचा अनुभव आहे. ते अखिल भारतीय एमएसएमईचे सल्लागार देखील आहेत. Association M S M E chamber of India आणि टाटा बिझनेस हब तसेच एनपीए सल्लागार आणि एमएसएमई खात्यांबाबत ते सल्ला देत असतात. एनपीए बाबत कायदेशीर मदत तसेच सेटलमेंटची सोय करणे, पर्याय स्रोतांकडून निधीची व्यवस्था सुलभ करणे या सेवा ते पुरवतात आणि या सगळ्यांचा फायदा एमएसएमई कर्जदार आणि कर्ज देणाऱ्या संस्थांना होतो. रोजगाराचे संरक्षण, उत्पादक मालमत्तेचं मूल्य राखणं, जीडीपीची हानी दूर करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे उद्योजकतेचे संरक्षण करणे हाच त्यांचा मुख्य हेतू आहे. याबद्दल अधिक माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. सर, पुन्हा एकदा कार्यक्रमात स्वागत. आपण चर्चेकडे वळू आणि खूप काही एनपीए बद्दल खरं तर खूप प्रश्न आहे, खूप आम्हाला जाणून घ्यायचं आहे, पण सर्वात आधी एनपीए म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचा परिणाम कसा होतो?
Thank you. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण जेव्हा बँकेकडनं कर्ज घेतो किंवा कुठल्याही फिनान्शियल इन्स्टिट्यूशनकडनं कर्ज घेतो, त्या कर्जाचे हप्ते किंवा कुठल्याही प्रकारचे बँकांचे ड्यूज जर का तीन महिन्यापेक्षा जास्त पिरियडसाठी तुम्ही पे करू शकला नाहीत, त्याचा डिफॉल्ट झाला, तर तुमचं अकाउंट एन पी ए होऊ शकतं आणि बँका त्याला एन पी ए म्हणून डिक्लेअर करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याचे परिणाम काय होतात? एकदा अकाउंट एन पी ए झालं की बँका तुम्हाला सपोर्ट सिस्टीम तुमच्या काढून घेतल्या जातात आणि तुमच्याकडे रिकव्हरीच्या दृष्टीने पाहिलं जातं. बँकांना अशी भीती वाटते की जर का यांनी माझा डिफॉल्ट केलेला आहे तर हे पैसे आमचे बुडणार आहेत का, आणि मग हे पैसे बुडू नाहीत म्हणून जे जे काही तुम्ही सिक्युरिटी दिलेली आहे, जे जे काही तुम्ही तारण दिलेलं आहे, ते तारण वसुली करण्याच्या मागे बँका लागतात.
हम्म.
मग या केसमध्ये तुमचा बिझनेस ठप्प होतो, तुमचा धंदा बंद होतो, आणि तुमच्या पर्सनल असेटवरती पण गदा येऊ शकते.
हम्म. अच्छा.
कारण बहुत आपण प्रत्येक वेळी जेव्हा बँकांकडनं लोन घेतो तेव्हा आपण पर्सनल गॅरंटी पण दिलेली असते.
हं.
लोकांचा असा फार मोठा गैरसमज असतो की मी गॅरंटी दिली आहे तर आधी माझ्या युनिटचे पैसे वसूल होतील, माझ्या कोलॅटरल सिक्युरिटीचे पैसे वसूल होतील, नंतर बँका माझ्याकडे येईल, असं नाही आहे. बँका हे गॅरेंटर आणि बॉरोवर दोघांना एकाच मापावरती किंवा एकाच प्लॅटफॉर्मवरती ट्रीट करू शकतात. तर त्याच्यामुळं तुम्ही जेव्हा एन पी ए होता तेव्हा बँकांकडे वेगवेगळे मार्ग आहेत की तुमच्याकडनं पैसे वसूल करायचे. त्यातला पहिला मार्ग आहे तो जनरली जो अडॉप्ट केला जातो तो सरफेसी ॲक्ट. सरफेसी ॲक्टखाली बँकांनी पहिली नोटीस दिल्यानंतर, ज्याला आम्ही थर्टीन टूची नोटीस म्हणतो, थर्टीन टूची नोटीस दिल्यानंतर साधारणतः एकशे चाळीस ते एकशे साठ दिवसामध्ये बँका तुमचं फोर्सफुल फिजिकल पझेशन घेऊ शकतात, ज्या असेट तुम्ही मॉर्गेज केल्या त्या.
अच्छा. हं.
दुसरा ॲक्ट आहे तो R D D B act. त्याच्यामध्ये तुमच्या पर्सनल असेट तर आहेत, तुमच्या बॉरोवरच्या असेट तर आहेतच आहेत, याच्या व्यतिरिक्त पर्सनल असेट्सवरती पण गदा येऊ शकते. तिसरा जो बँकांचा मार्ग आहे तो आता नवीन जो I B C आलेला आहे, ज्या कॉर्पोरेट्स आहेत, ज्यांनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहेत किंवा एल एल पीज आहेत किंवा ज्या पब्लिक लिमिटेड कंपनी आहेत, त्यांना I B सीचा मार्ग बँकांसाठी ओपन आहे.
हं.
त्या मार्गाने सुद्धा बँका तुमची रिकव्हरी घेऊ शकतात. चौथा जो प्रकार आहे तो कोऑपरेटिव्ह बँकांसाठी आहे. आपल्याकडं महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट आहे, एम सी एस ॲक्ट. त्या एम सी एस ॲक्टखाली सुद्धा बँका तुमचे पैसे वसूल करू शकतात. याच्याशिवाय अजून एक मार्ग बँकांकडे आहे, तो म्हणजे जेव्हा तुम्ही लोन घेता तेव्हा तुम्ही आर्बिट्रेशन ॲग्रीमेंट साईन केलेलं असतं.
हं.
तर आर्बिट्रेशनच्या खालीसुद्धा बँका आर्बिट्रेशन चालू करून तुम्हाला लवकरात लवकर तुमच्याकडनं पैसे वसूल करतात. या सगळ्या कायद्यांचा पाठीमागचा हेतू हा आहे की मॅक्सिमायझेशन ऑफ रिअलायझेशन, जे बँकांचे पैसे अडकलेले आहेत त्याचं मॅक्सिमम रिअलायझेशन व्हावं.
हं.
आणि हे करत असताना आपल्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे किंवा जे आपण कायदे कानून बनवलेत त्यांचा दृष्टिकोनमध्ये फंडामेंटली काही गोष्टी अशा आहेत की ज्या बाबतीत माझं त्याच्यावरती म्हणजे ऑब्जेक्शन आहे. बेसिक ऑब्जेक्शन असं आहे की याच्यामध्ये असं गृहीत धरलेलं आहे की बॉरोवर हा चुकीचाच आहे,
हं.
बॉरोवर हा चीटच आहे आणि बँका जे काही करतात ते सगळेच बरोबर आहे आणि या बेसिसवरती हे कायदे कानून बनवलेत. मला वाटतं याचा पुनर्विचार केला पाहिजे.
अच्छा.
बँकरला सुद्धा याच्यासाठी रिस्पॉन्सिबल ठेवलं पाहिजे.
हं.
तर अशी जेव्हा वेळ येते तुमची की जेव्हा तुमचा बिझनेस बंद व्हायची पाळी येते, तेव्हा तुम्ही त्याचे परिणाम किती सिरियस आहेत देशासाठी. तर चालू असलेला बिझनेस बंद होतो, असलेली एम्प्लॉयमेंट तुम्ही अनएम्प्लॉईड करता लोकांना, ज्या असेट प्रोडक्शन करून देशाच्या जी डी पीमध्ये भर घालत असतात ते बंद होतं, ज्या बिझनेसमधनं देशाला टॅक्सेस मिळत असतात ते बंद होतात.
बरं. हं.
आणि मग हाच परत बिझनेस किंवा याच पद्धतीचं प्रोडक्शन जर का परत चालू, समजा एखादं प्रॉडक्ट आहे की जे इम्पोर्ट सबस्टिट्यूट आहे, ते अकाउंट एन पी ए झालं, तुम्ही ते अकाउंटच बंद करून टाकलं, तर ते इम्पोर्ट सबस्टिट्यूटचं तुमची प्रोडक्शन देशासाठी जी गरज आहे त्याचं काय करणार?
हं.
मग परत तोच प्रोडक्शन जर का करायचं असेल तर नवीन युनिट जर उभं करायचं असेल तर त्याला काहीतरी वेळ लागेल, तो वेळही लागेल.
हं.
त्याच्यासाठी आत्ता समजा ते युनिट शंभर रुपयात उभं राहिले तर नवीन युनिट उभं करायला तुम्हाला दोनशे रुपये लागतील, पाचशे रुपये लागतील, जस्टेशन पिरियड लागेल, हा सगळ्याचा लॉस आहे.
बरोबर.
तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून एन पी एचे जे कायदे कानून आहेत त्याच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
हं. हं.
आणि जसा कायदे कानूनचा दृष्टिकोन बदलला पाहिजे तसं बँकरनी सुद्धा ज्या एन पी ए युनिट आहेत त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आता थोडक्यात सर्वसामान्य माणसाला समजून सांगायचं झालं तर माणूस जेव्हा आजारी पडतो
हं.
तेव्हा आपण त्याला काहीतरी ट्रीटमेंट देतो.
हं.
खूप सिरियस असेल तर त्याला तुम्ही I C यूमध्ये ठेवता, अजून काय असेल तर त्याचं ऑपरेशन करता. पण बिझनेस सिक झाला तर त्याला तुम्ही काय करता?
हं.
त्याच्यासाठी कुठली हॉस्पिटल्स आहेत तुमच्याकडं, त्यासाठी कुठली रिहॅबिलिटेशन सेंटर्स आहेत? आम्ही एक गोष्ट विसरून जातो की एक युनिट बंद पडलं तर शंभर लोकांच्या पोटावरती पाय पडतो.
बरोबर.
आता ही युनिट बंद पडण्याची कारणं दोन असू शकतात.
हं.
एक कारण, जो प्रमोटर आहे त्याचं इंटेन्शनच खराब आहे.
हं.
असे जे प्रमोटर्स आहेत ज्यांची इंटेन्शनच खराब आहेत त्यांच्यावरती तुम्ही स्टर्नली ॲक्शन्स घ्या, पण ते युनिट बंद नका करू. ते युनिट दुसऱ्या कोणाच्या तरी कॉम्पिटंट हातामध्ये सोपवा.
हं.
माझं अगदी स्पष्ट मत आहे की एखादं बिझनेस युनिट, जसं एखादा माणूस जन्माला येतो, त्याच्या मरणाची जबाब, समजा त्याचा मृत्यू झाला
हं.
आणि त्याला जर कोणी जबाबदार असेल तर त्याला तुम्ही शिक्षा देता.
बरोबर.
एखादा बिझनेस मरतो
हं.
त्याला कोण जबाबदार?
तो माणूस बिझनेस.
आणि नुसता बिझनेस नाही म्हणत, तुम्ही जरा अजून पुढचा विचार करा की आपल्या देशामध्ये ninety five percent of our population हे जॉब सीकर आहे.
हं. बरोबर.
आपल्याकडं मुलगा जन्माला आल्यापासनं त्याला शैक्षणिकदृष्ट्या असं तयार करायचा प्रकार असतो की तो जितका वीस बावीस वर्ष त्याच्यावरती एकच संस्कार होतात की बेटा चांगले मार्क्स मिळव, मेरिटमध्ये ये आणि कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये मल्टीनॅशनलला सिलेक्ट हो. म्हणजे आम्ही संपूर्ण देशामध्ये आम्ही स्लेव्हरी मेंटॅलिटी जन्माला घालतोय. वीस बावीस वर्ष, पंचवीस वर्ष आम्ही आमच्या पॉप्युलेशनवरती स्लेव्हरी मेंटॅलिटीचे संस्कार करतो. पाच टक्के लोक धंदा करायचा प्रयत्न करतात
हं.
आणि हे पाच टक्के लोक जे धंदा करतात, जेव्हा त्यांच्या धंद्यात अडचण येते, त्या अडचणीत त्यांना मदत न करता तुम्ही जर त्यांना एलिमिनेट करायला लागला, तुम्ही त्यांचा धंदा मारायला लागलात, तर पुढच्या जनरेशनला काय त्याच्यातनं संदेश मिळणार आहे?
बरं.
मुलगा जेव्हा वडिलांना पाहतो की ते किती स्ट्रगल करतायत धंद्यामध्ये
हं. हं, हं.
आणि बँकांचा होणारे त्यांच्यावरती होणारे एक प्रकारचे अत्याचार आहेत, तेच पाहत असताना मुलाला असं वाटतं की मी परत धंद्यात पडू नये आणि बापालाही असं वाटतं की मुलांनी धंद्यात येऊ नये.
बरोबर.
मग आपल्या देशामध्ये उद्योजकता कशी निर्माण होईल? एक ईस्ट इंडिया कंपनी आली, तिने आपल्यावरती दोनशे वर्ष दीडशे वर्ष राज्य केलं. आज आपण संपूर्ण देश स्लेव बनवतोय, मेंटॅलिटी स्लेवरी बनवतोय. म्हणजे आपल्या देशाची ही धारणा आहे का, हे ऑब्जेक्टिव्ह आहे का की पूर्ण देश मल्टीनॅशनल कंपन्यांसाठी स्लेव म्हणून जगावा?